नमस्कार मित्रांनो, उद्या दिनांक पाच डिसेंबर रोजी आपण परभणी येथे मोर्चा आयोजित केलेला आहे. आपल्या जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटनेच्या वतीनं उद्याच्या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. उद्याचा हा शिक्षक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची जी समन्वय संघटना आहे त्यांच्या वतीनं राज्यव्यापी मूक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. हा मूक मोर्चा राज्यभर आहे. त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शि यांची शिक्षक सेना असेल, त्याचबरोबर विनानुदानित कृती समिती असेल, त्याचबरोबर त्याचबरोबर शिक्षक समन्वय समिती असेल आणि राष्ट्रवादी शिक्षक सेल या सर्व संघटनांच्या वतीनं या मोर्चाचं आयोजन आंदो आयोजन केलेलं आहे. मित्रांनो, मागील अनेक वर्षापासून जे शिक्षकांचे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण करतोय. त्यातच त्यात शिक्षकांचे रेग्युलर प्रश्न सुटतात न सुटतात, आज एवढा मोठा एवढा मोठा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने घेतलाय आणि महाराष्ट्रातील नव्हे तर देशभरातील सर्व शिक्षकांना टीईटीची परीक्षा लागू केलेली जी की अन्यायकारक आहे. सर्व प्राथमिक असतील, माध्यमिक असतील, या सर्व शिक्षकांना ही जी टीईटीची परीक्षेचं असणं बंधनकारक केलंय हे संपूर्णपणे अन्यायकारक आहे. ज्यावेळेस आमचे शिक्षण शिक्षक बंधू रुजू झाले त्या त्यावेळेस ज्या शासनाची नियमावली नियमावली होती ती त्यांनी पूर्ण केलेली आहे, शासनाची जी मानकं होती ती पूर्ण केलेली आहेत. आणि असं असताना आज रोजी विनाकारण हे अशा पद्धतीचं परीक्षेचं ओझं लादणं हे शंभर टक्के चुकीचं आहे. आज उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, अनेक राज्यांनी याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायालयाकडे की रिव्ह्यू पिटिशन दाखल त्यांनी केलेलं आहे. आम्ही सातत्यानं प्रयत्न करतोय, आज शासनकर्त्यांना विनंती करतोय की तुम्ही सुद्धा या विरोधात महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आपण त्या ठिकाणी रिव्ह्यू पिटिशन दाखल करावं आणि निश्चितच त्या माध्यमातून या परीक्षेचा पुनर्विचार होणं गरजेचं आहे. आज काही बांधव आमचे रिटायरमेंटला आलेले आहेत, आज त्यांना सुद्धा ही परीक्षा बंधनकारक आहे. काही लोकांची वीस वर्ष सेवा झालेली आहे, काही वर्ष लोकांची पंचवीस वर्ष सेवा झालेली आहे आणि अशा पद्धतीनं ही परीक्षा लादणं चुकीचं आहे. मला मी तर असं म्हणेल की एमबीबीएस झालेल्या डॉक्टर लोकांना आता जर टीईटीची आपलं नीटची परीक्षा लावली किंवा काही इंजिनिअरिंग झाले झालेली मुलं आहेत त्यांना जेई ची परीक्षा द्यायला लावली, सीईटीची परीक्षा द्यायला लावली, हे कितपत संयुक्त काय?
त्याही पुढे मी म्हणेल की आज माननीय जिल्हाधिकारी महोदयांना जर आपण युपीएससीची परीक्षा द्यायला लावली किंवा आपल्या पोलीस डिपार्टमेंटच्या लोकांना आता जर त्यांची फिजिकल टेस्ट घ्यायला घ्यायला सांगितलं तर कितपत फिजिबल आहे? किंबहुना या सगळ्यांचं गांभीर्य जेवढं आहे तितकंच गांभीर्य हे या शिक्षकांना लादलेल्या टीईटीचं आहे. म्हणून ही टीईटी रद्द होणं अत्यंत गरजेचं आहे. यामुळे शिक्षक वृंद त्रासून गेलेला आहे आणि यावर मार्ग काढण्यासाठी आपल्याला उद्या सर्वजण सर्वांनी एकत्र यायचंय. दुसरी महत्वाची गोष्ट अशी की पंधरा मार्च दोन हजार चोवीसची जी सुधारित संच मान्यतेचा शासन निर्णय आहे तो सुद्धा या ठिकाणी रद्द करणं गरजेचं आहे, कारण त्यानुसार असंख्य हजारो शिक्षक त्या ठिकाणी अतिरिक्त ठरतायत आणि जे की चुकीचं आहे. त्यामुळं आमची आपली ती पण मागणी आहे की आपण ती संच मान्यता आहे ती त्या ठिकाणी रद्द करण्यात यावी. त्याचबरोबर दोन हजार पाच नंतर जे माझे शिक्षक बंधू सेवेत रुजू झालेले आहेत त्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी. मागील अनेक वर्षापासून जुनी पेन्शन योजनेची जी संघटना आहे ती संघटना इतर सर्व संघटनांच्या पाठिंब्याने आतापर्यंत शेकडो आंदोलन करून थकली, पण हा सुद्धा आवाज शासनापर्यंत पोहोचला नाहीये. पण आता आपण सर्वजण एकत्र आहोत, सर्वांनी एकत्र येऊन या विरोधात आवाज उचलणं गरजेचं आहे आणि शास शासनाला आपल्याला नवीन जी पेन्शन योजना आहे ती रद्द करून जुनी पेन्शन योजना अगदी जशीच्या तशी ती आपल्याला लागू करण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करायचे आहेत. मित्रांनो, राज्यातील सर्व विषय शिक्षकांना पदवीधर वेतन श्रेणी लागू करण्यात यावी ही देखील आपली मागणी आहे. त्याचबरोबर जी वेठबिगाराचं प्रतीक आहे की शिक्षक शिक्षण सेवक योजना ती सुद्धा शासनाने रद्द करण्यात रद्द केली पाहिजे. एवढंच नाही तर वस्ती शाळा शिक्षकांची मूळ सेवा सेवा कालावधीसाठी ग्राह्य धरावी ही सुद्धा आपली मागणी आहे. याशिवाय जे आज हजारो बांधव महाराष्ट्रामध्ये अनेक शाळांमधून तुटपुंजा पगारावर काम करतात, कोणी ऐंशी टक्के पगारावर, कोणी साठ टक्के पगारावर काम करतात, कोणी वीस टक्क्यावर काम करतात, या सर्व शिक्षक बांधवांना शंभर टक्के अनुदानानं पगार सुरू व्हावी ही सुद्धा आपली मागणी त्या ठिकाणी आहे. आणि हा अनुदानाचा टप्पा आहे तो प्रचलित नियमानुसार देण्यात यावा ही मुख्य मागणी आपली आहे. याचबरोबर जी अघोषित शाळा आहेत यांना सुद्धा घोषित करणं गरजेचं आहे, त्यांना सुद्धा अनुदान देणं गरजेचं आहे. आज रोजी महाराष्ट्रामध्ये सुमारे मला वाटते जवळपास अडीचशे कनिष्ठ महाविद्यालय आहेत ज्यांना वीस टक्के सुद्धा अनुदान नाही, आजही ते विनुदान विना अनुदान तत्वावर काम करतायत. ज्या दुसरी गोष्ट अशी की त्यांनी शासनाचे सर्व निकष पूर्ण केलेले आहेत, त्यांच्या फाईल पुणे या ठिकाणी पुण्याच्या ऑफिसमध्ये संचालक कार्यालयापर्यंत शिफारशी निशी गेलेल्या आहेत, पण आज त्यावर कुठलीही कारवाई होत नाही. त्याच्यावरही त्वरित कारवाई करण्यात यावी आणि लवकरात लवकर या कनिष्ठ महाविद्यालय जे काही शाळा आहेत, प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा ज्या अनुदानापासून वंचित राहिलेल्या आहेत त्यांना सुद्धा अनुदान त्या ठिकाणी देण्यात यावं, ही देखील मागणी आपण या निमित्ताने करत आहोत. मित्रांनो, हा लढा खूप मोठा आहे. मागील आझाद मैदानावरचं आंदोलन आपण सर्वांनी अनुभवलं, आपण सर्वजण त्या ठिकाणी गेलोत आणि त्या दिवशी आपल्याला हा विश्वास आला की मागितल्याशिवाय आपल्याला काही मिळत नाही. म्हणून मित्रांनो, उद्याच्या दिवशी सर्वांनी रजा टाकून आपल्याला त्या ठिकाणी यायचंय. आज शासन कुठला तरी आदेश फिरतोय संचालक महोदयांचा की उद्या जर शाळा बंद राहिल्या तर त्या शिक्षकांचा एक दिवसाचा पगार कापण्यात यावा. माझी तर अशी शासनाला विनंती असेल, तुम्ही तसाच पगार मागा, आम्ही एका दिवसाचा पगार द्यायला तयार आहेत, पण कमीत कमी आमचं मागणीचा विचार तरी आपण करा, आपण आमचा या ठिकाणी करावा. आणि मित्रांनो, उद्याचा दिवस सर्वांनी रजा टाकून आपल्याला या ठिकाणी शाळा बंद आंदोलनामध्ये सहभागी व्हायचंय आणि महाराष्ट्र महाराष्ट्र राज्यव्यापी जे हे आंदोलन आहे उद्या आपल्याला यशस्वी करायचंय. सर्वांनी मित्रांनो विनंती आहे, उद्या शाळेवर जाऊ नका. उद्या सर्वांनी परभणी येथे कन्या कन्या प्रशालेमध्ये सर्वांनी त्या ठिकाणी दुपारी दोन वाजता जमायचे आणि तिथून आपल्याला माननीय जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी महोदयांकडे आपल्याला सर्वांना निवेदन घेऊन त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणाहून निघायचंय आणि छत्रपती शिवाजी महाराज महाराज यांच्या पुतळ्याजवळ आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी जमायचंय. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की मित्रांनो, उद्याचं आंदोलन आपल्याला यशस्वी करायचंय. हा आवाज, शिक्षकांचा आवाज हा दबल्या गेला नाही पाहिजे, शिक्षकांचा आवाज हा मंत्रालयापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि आज तुम्ही आम्ही शिक्षक बांधव ज्या पद्धतीने काम करतोय हे काम असंच पुढे आपल्याला चालू ठेवत शासनाची सुद्धा शासनाची सुद्धा लढा चालू ठेवावा लागणार आहे. कारण अन्याय आपण किती दिवस सहन करणार आणि अन्याय वरचेवर शासनाचा वाढत चाललेला आहे. म्हणून मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आव्हान करतो की उद्या सर्वजण या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि हा राज्यव्यापी आंदोलनाला राष्ट्रवादी शिक्षक सेलच्या वतीनं मी पूर्ण महाराष्ट्राच्या वतीनं पूर्ण पाठिंबा या ठिकाणी आज जाहीर करतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की उद्या हजारोंच्या संख्येनं आपण परभणीच्या आंदोलनामध्ये सहभागी सहभागी व्हावं. धन्यवाद.